वैदवाडी.
लोक आहेत, पवार साहेब आहेत त्याचे, तर काय सांगाल बिबट्यांबाबत?
खरं तर वैदवस्तीतून या ठिकाणी आमचे येल्लू शेठ लोखंडे असतील, रामा लोखंडे असतील, यांचा मला सकाळी फोन आला, काटेंचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की इथं जवळजवळ 4 बिबटे, म्हणजे त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि बिबट्याचं संपूर्ण कुटुंब इथं राहते. तर आम्ही स्वतः इथं या ठिकाणी ही परिस्थिती पाहायला आलो आणि इथं वन विभागाचे हे पवार साहेबांना या ठिकाणी बोलून घेतलं आहे. परंतु इथं आत्ता पण आपण पाहतोय की या दोन्ही ऊसाच्या सऱ्यांमध्ये बिबट्याची पावलं आपल्याला दिसलीत आणि ती पण आत्ताच इथून बिबट्या गेला आहे समोर, आपल्या लोकांचा आवाज आला म्हणून तो बिबट्या इकडे पळाला आहे. आणि इथं मोठमोठे बिबटे इथं स्वतः इथं शेतकऱ्यांनी सगळ्यांनी पाहिले. शेतकऱ्यांच्या जीवितास इथं धोका आहे. फॉरेस्ट विभागाने इथं तात्काळ मी त्या साहेबांना सांगितलं की इथं पिंजरे लावावं, ड्रोननी या ठिकाणी या परिसरातली सगळी पाहणी करावी, कारण इथं ऊसाचं क्षेत्र जास्त आहे. परंतु उद्या जर इथं काय एखाद्या लहान लेकराला काय झालं, एखाद्या महिला भगिनी जर काय झालं, काही होऊ शकतं. पिंपरखेड सारखी घटना इथं आत्ता घडली असती सकाळी, कुठे गेले हा बघा, इथं बाप आणि मुलगा आहे.
देवी टेमकर
पिंपरखेडला जशी घटना घडली ना, बापासमोर मुलगा जाणं, तशी आता सकाळी इथं अवस्था झाली असती. त्याच्यामुळं वन विभागाच्या इथं फॉरेस्टच्या अधिकारी पवार साहेब यांच्या समोर सांगतो की साहेब इथं जर कोणाला काही जर झालं ना, एक तर आमची ही वैध वस्ती आहे, फक्त तुम्ही मागाशी मी तुम्हाला सांगितले बिबट्या मारायचं परमिशन द्या, काही गरज नाही. वैध ही आमची वैधू समाज असा आहे, तालुक्यात एक बिबट्या नाही ठेवायचा, ही गोष्ट सोपी नाही. ही आमची शिकारी करणारी लोकं आहे आणि प्रामाणिक काबाड कष्ट करणारे लोक आहे. फक्त कसं आहे, तुमच्या वन विभागाच्या कायद्यामुळे आम्ही सगळेजण शांत आहे. पण जर आमच्या उद्या जर एखाद्या लहान लेकराला काय झालं, एखाद्या कुटुंबात जर काही परिस्थिती वाढवली तर इथं मोठा प्रसंग होऊ शकतो. कोल्हे साहेब, पिंपरखेडसारखी मागे सांगितलं इथं घटना झाली असती आणि समोर आहे ना, तुम्ही पत्रकार समोर आहेत, तुमच्या डोळ्यासमोर आता पावलं पाहिलीत तुम्ही. त्याच्यामुळं या ठिकाणी बिबट्याचा वावर जास्त आहे. वन विभागाने तात्काळ या ठिकाणी कार्यवाही करावी. पिंजऱ्यात असेल तुमच्या माध्यमातून जसं कलेक्टर साहेबांनी त्यादिवशी सांगितलं, जर नरभक्ष बिबट्या असेल तर त्याला तुम्ही शूटआउट केलं पाहिजे. वनताराला हलवणार आहे, आपल्या त्या दिवशी कळालं की मग वनताराला हलवणार म्हणजे बिबटे दिसतात कसे काय इथं. ह्या गोष्टी खरं तर साहेब कार्यवाही केली पाहिजे आणि तुम्ही तात्काळ आजच्या आज इथं पहिले पिंजरे लावा, नाही तर एखाद्यापैकी शेतकऱ्याचा एखादा जीव जाईन. असं काय करता, लोकांना इथं पाणी भरायला लागतंय. इथं शेजारीला यांची घरं आहेत, संतोषाने राहते सगळे लोक.
संतोष लोखंडे इथं राहतात माझे.
सकाळी बिबट्याचं दर्शन झालं उसाला पाणी भरायला येत असताना, तर आपण पिंजरे लावण्याची आपल्याकडे मागणी होत आहे. आपल्याकडे पिंजरे तेवढे शिल्लक आहेत का आणि तुम्ही लावणार आहात का?
आता बिबट्याचा जास्त प्रादुर्भाव असल्यामुळे ठिकठिकाणी पिंजरे लावलेले आहेत. आपण जिथं मागणी, जिथं त्याचा प्रेझेन्स आहे तिथं पिंजरे लावलेले आहेत. आणि तात्काळ जसं की आपण वैध वस्तीवर आलेलो आहे आणि बिबट्याच्या इथं आपण आता लगेच पिंजरा लावणार आहे. आपण ज्या स्पॉटला आहोत त्याच्या बॅक साईडला हां
स्पॉटला म्हणजे आता बिबट्या आहे रवी भाऊ, आता साहेबांनी पण
काय आहे,
तिथं पिंजरा लावणार आहे आम्ही, लगेच लावणार आहे.
पाहिले, बातमी चालू असताना हा बिबट्या दिसलाय.
फक्त तुमच्या माध्यमातून सगळ्यांनाच सांगू इच्छितो की आपण पिंजरा लावणार आहे, फर्दर प्रोसेस बी होईल, पण पाणी भरताना वगैरे त्यांनी बी काळजी घ्यावी.
एका तासामध्ये पिंजरा लावणार आहे ते.
दोन माणसं तरी आली पाहिजे. ह्या म्हणजे आता ते अवगत आहेत सगळ्यांना, पण पिंजरा लावणार आहे आपण लगेच.
लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन करा बुवा, असं एकटं दुकटं जर समजा पाणी भरत असताना?
हा शक्यतो एकटं दुकटं पाणी भरू नका आणि एकटं दुकटं पाणी भरताना एखादा आत जाण्याचा जर प्रसंग येत असला तर लोक बरोबर असलेले त्याला विनाकारण दगड मारू नका म्हणावं आणि स्वतःची काळजी स्वतः दारं वाकून करताना जरा प्रिकॉशनरी केलं पाहिजे.
हा, दुसरा काय?
आता समोरच असे खेळत होते या वावरांमध्ये. आता हे आणि टेंबेकर म्हणून आज देवीदास टेंबेकर म्हणून आज पाणी भरायला आले होते, त्याचं ते पाहिल्यानंतर त्यांच्या अंगावर धावायला लागलं तर तो पळाले तिथं, नाहीतर आज त्यांचंच आज नरभक्षण आज केलं असतं त्यांनी. आज पिंपरखेडसारख्या आज घटना होऊ नयेत. आणि जर व्हायच्या अगोदर तुम्ही एकतर आम्हाला परवानगी द्या मारायची, नाहीतर पिंजऱ्यात टाकून तुम्ही आज नायनाट करा त्यांचं. आणि जर नायनाट करीत नसाल तर आम्हाला तुम्ही परवानगी द्या का आम्ही बिबट्या मारून टाकणार आणि पुरा तालुक्यातही पण दिसून देणार नाही आम्ही बिबट्या. आम्ही आमच्याकडे शिकारी आहेत, आम्ही शिकारी माणसं आहेत आमच्याकडे, पण एक आहे कायद्याने आमचे हात बांधले गेले असल्यामुळं आम्ही आज वन विभागातर्फे आम्ही काही करू शकत नाहीत.
नमस्कार, मी देवा टेंबेकर, मी परिटवाडीवरनं इथे येतो.
एक वाघ जखमी होता, 200 माणसं बघायला आलती. त्या 200 माणसातल्या एका माणसाने दगड मारला.
मी ही काटे साहेबांची जमीन आहे 14 एकर, ही जमीन खंडाने घेतली.
तो ज्यावेळेस वर आला
आज जर तरुणांनी कोणता व्यवसाय करायचा ठरवला तर ह्या अशा जर शासनाच्या काही गोष्टींमुळं, चुकीच्या धोरणांमुळं जर तरुणाला जर पुढे जाण्यासाठी किंवा स्वतः कष्ट करून सुद्धा खाण्यासाठी जर अशा अडचणी येत असतील तर या शासनाचं करायचं काय आणि याच्यावर निर्णय घ्यायचा कोणी?
त्यालाच पकडला.
आज माझा भाऊ आणि मी आज सकाळी 8:30 वाजता इथं आलो. आल्यानंतर आम्ही ऊसात पाणी भरायला चाललो असताना त्या मामाने जर आवाज नसता दिला तर आज आमच्या दोघांच्याही फोटोला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून अजून सगळ्यांनी स्टेटस ठेवलं असतं. मग हे स्टेटस ठेवण्यापेक्षा आज जर तुम्ही जर काही यावरती जर कारवाई करत नसाल तर ह्या शासनाने काय करायचं किंवा आम्ही काय करायचं ते सांगा. का तरुणांनी शेती वगैरे करून सोडून देऊन शेती करायचं सोडून देऊन दरोडे टाकायचं चालू करू का काय, हे तरी तुम्ही आम्हाला सांगावा. एवढंच सांगाल, बाकी काय नाही. आणि याच्यावरती तुम्ही काहीतरी कारवाई करा.